शिमला मिरची किंवा ढोबळी मिरची म्हटलं ना, बरीचशी जण नाका मुरडतात, त्यांना ही भाजी खाणं फारसं आवडत नाही. पण यातील पौष्टिक गुणधर्मामुळे ही भाजी आपल्या शरीरासाठी किंवा आरोग्यासाठी खूप जास्त फायदेशीर ठरते. यामध्ये कॅलरीजचं प्रमाण कमी असतं, त्यामुळे वजन नियंत्रणात राहण्यास मदत होते. त्याचबरोबर या भाजीमध्ये प्रथिने असतात, कार्बोहायड्रेट्स असतात, त्याचबरोबर पोटॅशियम असतं आणि इतकंच काय तर भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन ए, व्हिटॅमिन सी आणि व्हिटॅमिन के असतं. त्यामुळे ही भाजी खाणं आपल्या शरीरासाठी खूप जास्त फायदेशीर ठरतं. त्याचबरोबर पोटाचे अल्सर, हृदयरोग, मधुमेह यासारख्या गंभीर आजारांपासून वाचण्यासाठी सुद्धा तुम्ही ही भाजी खाऊ शकता, अतिशय फायदेशीर ठरते. त्यामुळे आठवड्यातून एकदा किंवा दोनदा तरी शिमला मिरची किंवा ढोबळी मिरचीची भाजी खाणं खूप जास्त गरजेचं आहे. तर आज आपण थोडीशी वेगळ्या चवीची आणि वेगळ्या पद्धतीची ही मस्त अशी शिमला